मित्रांनो, Tujhech mi geet gat aahe या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ॲडव्होकेट कदम सगुणाबाईंना विचारतात की ही मंजुळा नाही तर वैदेही आहे हे तुम्हाला कधी समजलं होतं? तेव्हा सगुणा आता उत्तर देत असते की 2 आठवड्यांपूर्वी मला हे समजलं. मी तुमच्याकडे जो कागद दिला होता ना त्याच्यावर अंगठ्याचे ठसे आहेत, तेव्हा मी हिच्या अंगठ्याचा ठसा घ्यायला तिच्याकडे गेले होते. मग त्या ठशावरून सर्व रिपोर्टमध्ये समजलं की हे मंजुळाचे ठसेच नाही आहेत म्हणून. नंतर ती सांगू लागते, गावाकडे माझं एक घर आहे, मग मी ते विकण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर मी ह्या वैदेहीकडे गेले आणि पेपरवर तिचा ठसा घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ती तो ठसाच देत नव्हती. मग मी जबरदस्तीने तिच्याकडून तो अंगठ्याचा ठसा घेतला. त्यानंतर वकील साहेबांनी मला सांगितलं की हे प्रॉपर्टीचे पेपर खोटे आहेत, कारण तुमच्या मुलीची इच्छा दिसत नाही आहे ते घर विकण्याची, तुम्हीच आम्हाला फसवत आहात, कारण हे अंगठ्याचे ठसे खोटे आहेत. मग मी त्या प्रकरणाची शहानिशा केली आणि मगच मला ते सत्य समजलं. तेव्हा आता ॲडव्होकेट कदम ते खरे पेपर आणि खोटे पेपरसुद्धा लगेच जज साहेबांना दाखवतात. हे होणारे खोटे आरोप पाहून वैदेहीला खूप वाईट वाटतं, स्वराला टेन्शन येतं. तेव्हा मोनिका विक्रम आणि इलाला म्हणते, डॅड आता हिची चांगलीच वाट लागली, वैदेही आहे की मंजुळा आहे, आता कोर्टामध्ये हिची चांगलीच जिरणार. त्यानंतर ॲडव्होकेट कदम विचारतात, पुढे काय झालं सगुणाबाई? तेव्हा सगुणाबाई म्हणते, काय झालं म्हणजे जेव्हा मला समजलं की हे ठसे वेगवेगळे आहेत तेव्हा मी या बयाला समोर उभं केलं आणि तिची गचंडीच पकडून तिला विचारलं की तू कोण आहेस. त्या मुलीने जे काही खरं होतं ते सर्व सांगितलं, पण माझा तिच्यावर विश्वास नाही आहे, कारण ती जे काही बोलली ना त्यामध्ये अजिबात तथ्य नाही आहे. मंजुळीचा घात फक्त या मुलीनेच केला आहे. म्हणून सगुणा आता वैदेहीवर खोटे नाटे आरोप करत असते. कदम विचारतात, या दोघींनी अदलाबदली का केली होती तुम्हाला माहीत आहे का? सगुणा म्हणते, ते माहीत नाही, कारण तिने जे सांगितलं होतं त्यामध्ये काही तथ्य आहे असं मला वाटत नाही. एक गोष्ट मला माहीत आहे, या वैदेहीला मुंबईला यायचं होतं कारण तिला मल्हार कामतांना भेटायचं होतं. तिची जी भाऊजई आहे ना वैदेहीचा छळ करायची आणि तिच्या असं म्हणून ती स्वराकडे पाहते. स्वरा हात जोडून आता सगुणाला विनंती करते, प्लीज काही सत्य सांगू नको. सगुणा आता गप्प बसते आणि म्हणते, त्या भाऊजाईपासून हिला सुटका मिळवायची होती म्हणूनच ती मुंबईला आली. तेव्हा मल्हार आता सगुणाकडे पाहतच राहतो. तर आता सगुणा विचारते, मल्हार कामत म्हणजे तुम्हाला कोण सांगायची गरज नाही. त्यावेळी आता कदम म्हणतात, अहो मल्हार कामत अख्ख्या मुंबईला काय अख्ख्या देशाला माहीत आहेत ते नक्की कोण आहेत ते. या मल्हार कामतांचा आणि वैदेही गट्टेवारचा काय संबंध? त्यावेळी सगुणा म्हणते, खूप मोठा संबंध आहे. अहो तुम्हाला माहीत नसेल पण या दोघांचं काय ते प्रेम प्रकरण सुरू होतं, मग नंतर काय झालं काय माहीत. वैदेही आणि मल्हार हे दोघेही एकमेकांकडे आता पाहतच राहतात. त्यानंतर सगुणा आता मंजुळाबद्दल सांगू लागते की मंजुळा साहेबरावापासून लांब पळून गेली होती, त्यानंतर पुन्हा या वैदेहीला त्याने पकडलं, पण आता तो साहेबराव हा या वैदेहीला मंजुळा समजत होता आणि मग चौफुल्यातून ही पुन्हा एकदा पळून गेली आणि जाताना वाटेतच हिने पेपरमध्ये छापून आलेलं वाचलं. हिचाच फोटो पेपरमध्ये छापून आलेला आणि हीच ॲक्सिडेंटमध्ये मेलेली याची बातमी हिनेच वाचली आणि मग हिला धक्का बसला. त्यावेळी ॲडव्होकेट कदम आता परांजपेंना विचारतात, तुम्हाला यावर काही बोलायचं आहे का? परांजपे आता म्हणतात, काहीच बोलायचं नाही. तेव्हा मोनिका विक्रम गालातल्या गालात हसतात, कारण त्या दोघांनी त्याला मॅनेज केलेलं असतं म्हणून तो वैदेहीच्या बाजूने आता काहीच बोलत नसतो. मल्हार मात्र वैदेहीकडे रागात पाहत असतो. त्यावेळी सगुणा म्हणते, अहो त्या पुढची गोष्ट तर खूप वेगळी आहे. आता ही म्हणतीये ना की साहेबरावाने मंजुळा समजून पकडलं, पण त्या साहेबरावाने मंजुळा आणि माझा तमाशाचा फड जाळला होता आणि त्याची भरपाई म्हणून माझ्या मंजुळाने 50 लाखांचे हिरे त्या सरकारांच्या वाड्यावरून घेतले होते आणि पळून गेली होती. पण त्यापुढची गंमत म्हणजे ते हिरे घेऊन जेव्हा ती गट्टेवाडीला पळून गेली तेव्हा तिला येथे वैदेही भेटली. मग वैदेहीने पाहिलं की तिच्याकडे 50 लाखांचे हिरे आहेत म्हणून मग या वैदेहीने गाडीने माझ्या मंजुळाला उडवलं. आता ते हिरे कुठेच सापडले नाहीत, ना तिच्या भाऊ आणि भाऊजाईच्या घरात, ना तिच्या पर्समध्ये, कुठेच नाही, कारण तिने ते हिरे लपवले होते. वैदेहीवर असं सगुणा आता आरोप करत असते तेव्हा वैदेहीला खूप वाईट वाटतं. आता सगुणा म्हणते, या वैदेहीमुळेच माझी मंजुळा कायमची माझ्यापासून दूर गेली आणि हिच्यावरच तो आरोप आहे. ॲडव्होकेट कदम आता जज साहेबांना सांगू लागतात की कशाप्रकारे मंजुळाचा नाही तर वैदेहीचा हा गुन्हा आहे आणि तिने कशाप्रकारे मंजुळाला 50 लाखांच्या हिऱ्यांसाठी गाडीखाली चिरडलं. त्यानंतर ॲडव्होकेट कदम परांजपेंना विचारतात, तुम्हाला जर काही बोलायचं असेल, आमच्या जर अशिलाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारा. त्यावेळी आता परांजपे म्हणतात नाही. इकडे विजय आणि शुभंकर एकमेकांकडे पाहतच राहतात. तेव्हा शुभंकर म्हणतो, होईल सगळं व्यवस्थित विजय दादा. त्यावेळी आता परांजपे पुन्हा उठतात आणि म्हणतात की मला सगुणाबाईंना काही प्रश्न विचारायचे नाहीत, परंतु ॲडव्होकेट कदमांना एक गोष्ट सांगायची आहे. ती म्हणजे ॲडव्होकेट कदम सारखा एकच विषय ताणून धरतायत, तो म्हणजे वैदेही आणि मंजुळाचा. पण त्यांनी हे सिद्ध करून दाखवावं, त्यांच्याकडे पुरावे असेल तर वैदेहीने मंजुळाचा खरंच ॲक्सिडेंट केला आहे की नाही, असं म्हणून ते खाली बसतात. त्यावेळी वैदेही म्हणते, हे सगळं खोटं आहे असं म्हणून आता ती बोलू लागते. त्यावेळी आता ॲडव्होकेट कदम हे तिला बोलू देत नाही, पण जज साहेब आता ॲडव्होकेट कदमांना म्हणतात, जरा शांत बसा, वैदेही काय म्हणताय तिला तिचं म्हणणं बोलण्याची संधी दिलीच पाहिजे. आता वैदेही सांगू लागते की जेव्हा मंजुळा समजून मला साहेबरावांनी पकडलं तेव्हा त्याने त्याच्या वाड्यावर मला नेलं आणि तेथे गेल्यानंतर मला एक आजार होता, तो आजार खरं तर त्याने बरा केला. मग मी बरी झाल्यानंतर गट्टेवाडीला पुन्हा जायला निघाले. पण आता जेव्हा एका ठिकाणी गट्टेवाडीला जाताना ती गाडी थांबली, त्या ठिकाणी त्या स्टॉलवर मी पेपर वाचला. त्या पेपरमध्ये बातमी होती, वैदेहीचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये ती गेली. खरं तर मला माहीत होतं की मी जिवंत आहे आणि मंजुळा त्या ॲक्सिडेंटमध्ये गेली आहे. त्यानंतर जेव्हा मी गट्टेवाडीला गेले तर माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण मी जेव्हा तेथे घरी गेले तेव्हा माझाच फोटो तेथे ठेवून बायका खूप रडत होत्या. त्यावेळी मग मी लगेच चौफुल्याला गेले आणि सगुणाबाईंकडे जाऊन राहिले. खरं तर मंजुळाने माझ्यासाठी स्वतःचा जीव गमावला होता. तिच्या आईचा सांभाळ करण्यासाठी, तिला वाचवण्यासाठी मी खरं तर चौफुल्याला आले. त्यावेळी वैदेही आता कळवळून सांगत असते, अगं सगुणा आई, जरा तू माझ्यावर विश्वास ठेव, मी वैदेही आहे, तुझी मंजुळा या जगातच नाही आहे. माझ्याकडे हिरे होते ही गोष्ट साहेबरावाला समजली होती, म्हणूनच त्याने मला पकडलं आणि पुन्हा वाड्यावर घेऊन गेल्यावर तेथे माझ्याबरोबर लग्नाचा घाट घातला. सरकारांना जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हा ते लगेच तिकडे आले आणि आमचं लग्न मोडलं. खरं तर बरं झालं मी त्या साहेबरावापासून वाचले. आणि माझ्या सगुणा आईचा जेव्हा फड जाळला होता तेव्हा मी मोठ्या सरकारांकडे गेले होते नुकसान भरपाई मागण्यासाठी, पण तेथे भलतंच काहीतरी झालं. दोघांमध्ये वाद झाले. मी ती हिऱ्यांची थैली घेऊन पळाले होते. तीच हिऱ्यांची थैली घेऊन मी पळण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा मोठ्या सरकारांनी माझा हात जोरात पकडला आणि ते घेण्याच्या झटापटीस त्यांचा तोल गेला, ते वरून गच्चीवरून खाली पडले. खरं तर त्यांनी स्वतःला सावरलं होतं, परंतु जेव्हा साहेबरावांकडे ते मदतीचा हात मागत होते तेव्हा साहेबरावाने अजिबात त्यांना मदत केली नाही. ते जोरात खाली कोसळल्यामुळे ते कोमातच गेले. काही दिवसांनंतर मी लगेच तेथून पळण्याचा प्रयत्न केला. एक मुंबईच्या दिशेने जी गाडी जात होती त्या गाडीमध्ये मी बसले. अचानक स्वराची आणि माझी भेट तेथे घडली. मग मी स्वराचा जो माउथ ऑर्गन होता त्यामध्ये ते हिरे लपवले. खरं तर मला आता ते हिरे शोधायचे होते. साहेबरावाची माणसं माझ्या पाठीमागे लागली होती, माझा पाठलाग करत होती, तेही मला शोधण्याचा खूप प्रयत्न करत होते. मग माउथ ऑर्गनमध्ये लपवलेले ते हिरे मला आता स्वराच्याच घरी जावं लागणार होतं शोधायला. माझं दुर्दैव, मला साहेबरावाची माणसं जेव्हा पकडायला आली तेव्हा मी चुकूनच इला राजाध्यक्षांच्या गाडीत बसले. इला, मोनिका आणि विक्रमला तर आश्चर्याचा धक्काच बसतो, कशाप्रकारे मंजुळा तिथपर्यंत पोहोचली. मग नंतर आता मंजुळा पुढे सांगू लागते, तिथे गेल्यानंतर मला समजलं मल्हार कामतची शिष्या म्हणून स्वरा ही तेथेच राहतीये. तर मला पुन्हा एकदा मोठ्या सरकारांच्या माणसाने म्हणजे भिकाजीने पकडलं आणि पकडल्यानंतर माझ्याकडे पुन्हा एकदा त्या हिऱ्यांची मागणी केली. मग मी त्याला म्हटलं की ते हिरे आहेत ते त्या स्वराकडे. मग आम्ही दोघेही बहीण भाऊ म्हणून मल्हार कामतच्या घरी भांडी विकणारी बाई म्हणून तेथे गेले आणि गाणं गायला लागले. मोनिकाला ते गाणं खूप आवडलं. मग पिहूची टीचर म्हणून मी तेथे राहिले आणि तेथे राहिल्यानंतर मला समजलं मोनिकाचं आणि मल्हारचं लग्न झालं आहे. तेव्हा मल्हार आता वैदेहीकडे पाहू लागतो. त्यानंतर वैदेही सांगते, त्यानंतर मी सगुणा मावशीलासुद्धा मुंबईला घेऊन आले आणि इथेच तिची राहण्याची व्यवस्थासुद्धा केली. वैदेहीचं सर्व बोलणं जजसाहेब ऐकूनसुद्धा घेतात. त्यानंतर ॲडव्होकेट कदम म्हणतात, पुढचा साक्षीदार आहे मल्हार कामत, ज्याचा वैदेहीशी अनेक वर्ष संबंध होता. तेव्हा मल्हारला आता धक्काच बसतो. मल्हारला आता पुढे बोलवण्यात येतं. जजसाहेब म्हणतात, थांबा, 15 मिनिटांसाठी हे काम तहकूब करण्यात येत आहे. 15 मिनिटांनंतर पुन्हा आपण इथे भेटूयात. त्यावेळी आता वैदेही आणि मल्हार एकमेकांकडे पाहू लागतात. वैदेहीला आता त्या हवालदार मॅडम घेऊन चाललेल्या असतात. त्याचवेळी तेथे आता मोनिका म्हणते, मम्मा आता खरं तर खूप मजा येणार आहे, कारण मल्हार जेव्हा सांगेल ना माझी वैदेही अशी नव्हतीच, मोनिका अशी टोमणे मारून बोलती, या गोष्टीचं वैदेहीला खूप वाईट वाटतं. इकडे मल्हार आणि पिहू हे दोघेही बाहेर चाललेले असतात. तेवढ्यातच स्वरा तेथे येते आणि म्हणते, पिहू आता तुला समजलं असेल ना की वैदेही आई जे काही सांगते ते खरं आहे. तुम्हाला खूप दिवसांपासून तिला सांगण्याची इच्छा होती पण ती सांगू शकली नाही. आता कोर्टामध्ये जेव्हा मल्हार गुरुजी तुम्ही वैदेही आईच्या बाजूने बोलाल तेव्हा काय बोलायचं तुम्हाला माहीत आहे ना, असं ती तळमळीने विचारत असते. मल्हार आता काहीच बोलत नसतो. तेवढ्यातच मोनिका तेथे येते आणि म्हणते की मल्हार काहीच बोलणार नाही, कारण ती बाई फ्रॉड आहे ही गोष्ट मल्हारला माहीत आहे. त्यावेळी मल्हार आता मोनिकाकडे पाहतच राहतो. मग आता पिहूला पण ती म्हणते, तुझ्या क्षमा काकूला आणि विजय काकाला आणि आजीला तिने म्हणजे स्वतःला वैदेही म्हणून घेणाऱ्या त्या मंजुळाने इमोशनल ब्लॅकमेल केले ना, तसंच पिहू तुलासुद्धा ती करणार आहे. त्यामुळे प्लीज तू आणि डॅडा सावध राहा. त्यावेळी पिहू म्हणते, गप्प बसा, तुम्ही काहीच बोलू नका. पिहू म्हणते, माझं जरा बोलणं लक्ष देऊन ऐका आणि कोर्टात काय काय बोलायचं ना ते मल्हार तू जरा सुचव. मल्हार रागातच आता मोनिकाकडे पाहू लागतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मल्हार हा त्या साक्षीदाराच्या पिंजऱ्यात उभा असतो. आता ॲडव्होकेट कदम म्हणतात, तुमचा आणि या वैदेहीचा काय संबंध आहे, तुमचं काय रिलेशन आहे, तुम्ही कसं एकमेकांना ओळखता? तेव्हा मल्हार वैदेही एकमेकांकडे पाहतच राहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.